काल आमचं LCB टीमला एक विशेष इनपुट भेटलं होतं की बाईक चोरीचं गुन्हेगारचं एक इनपुट होतं. ते अनुषंगाने ते टीमने दोन आरोपीला पकडले. आरोपीला पकडल्यानंतर एक बाईक त्यांच्याकडे सापडलं. नंतर इंट्रोगेशनमध्ये त्यांनी कबुली दिले की त्यांनी टोटल 11 बाईक चोरी केलेले आहे. खास करून शहरामध्ये जे बाईक चोरी होत होते, शहरामध्ये बेंबली, येरमाळा, मुरुम असं वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी चोरी केले होते. तर त्या विशेष टीमनी काम करून टोटल 11 बाईक त्यांनी रिकव्हरी केलेले आहे. त्याच्या इंट्रोगेशनमध्ये मी स्वतः विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते एक आरोपी तर बौद्धनगरचा आहे, त्यांना दारूचं व्यसन होतं आणि दारू पिण्यासाठी त्याला जेव्हा पैशाचं गरज होतं ते बाईक चोरी करत होता. बाईक चोरी करून किरकोळ 5,000, 2,000 असं ह्याच्यामध्ये विक्री केलं आणि वेगवेगळ्या लोकांना त्यांनी विक्री केले होतं. तर एकंदरीत LCB टीमने चांगलं काम केलेलं आहे आणि जे बाईक चोरी होत होते ते सगळं डिटेक्शन झाल्यानंतर हे नक्की आरोपी चं धाक बसलं आहे.
चोरीची बाईक खरेदी करणाऱ्यावरती काय कारवाई केली आहे का?
नाही, आता कस्टमर जे खरेदी करतात तेव्हा ह्यांनी काय काय डॉक्युमेंट्स वगैरे दिले होते, त्यांना पण आम्ही विचारपूस केले, बट त्यांच्यावरती काय आतापर्यंत कारवाई नाही.